नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजना तसेच दिव्यांग योजना व आपल्या राज्यामध्ये राबवण्यात येणाऱ्या सर्व विशेष सहाय्य योजना, या सर्व योजनांचे काम गतीने व्हावे, पैसे गतीने मिळावे यासाठी शासनाने नवीन GR काढलेला आहे. त्यामुळे आता DBT प्रक्रिया वेगवान होणार आहे. लाभार्थ्यांना पैसे वेळेत व लवकर मिळणार आहे. त्या संदर्भात नवीन GR आलेला आहे. तरी मित्रांनो, या GRमध्ये काय माहिती दिली आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की लाभार्थ्यांना पैसे हे अनेक वेळा वेळेवर मिळत नाही. लाभार्थ्यांना पैशांची वाट बघावं लागते. DBT प्रक्रिया सुरू झाली तरीही पैसे लाभार्थ्यांना अनेक महिन्यापासून मिळालेले नाही. त्यासाठी शासनाने त्यावर नियंत्रण मिळावे यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. तरी मित्रांनो, या GRमध्ये काय माहिती दिली आहे ते आपण बघूया. सहाय्यक अनुदानाच्या जलद संवितरण व संनियंत्रण आहरण व संवितरण अधिकारी आणि शासकीय कार्यान्वयन प्राधिकारी यांच्याकरिता आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक घोषित करण्याबाबत maharashtra शासन यांचा 15 मे 2025 रोजीचा हा GR आहे. मग GRमध्ये काय माहिती दिली आहे तर बघूया. राज्याच्या एकत्रित निधीतून आहरित केल्या जाणाऱ्या सहाय्यक अनुदानाच्या निधीचा विनियोग करण्यासाठी या विभागाच्या अधीनस्थ असलेल्या आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय maharashtra राज्य पुणे कार्यालयाच्या अधीनस्थ समाज कल्याण अधिकारी वर्ग 2 बृहन्मुंबई यांना वित्त विभागाच्या 14/2/2024च्या शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ मध्ये आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्यवस्था व कार्यपद्धती पारदर्शी स्वरूपात अंमलबजावणी करण्यासाठी निवडण्यात आलेल्या कार्यालयाच्या सूचीमध्ये समाज कल्याण अधिकारी यांना आभासी वैयक्तिक ठेव प्रशासक म्हणून घोषित करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जे काही सहाय्यक अनुदान आहे ते जलद संवितरण व संनियंत्रण आहरण व संवितरण व्हावे यासाठी शासनाने या ठिकाणी अधिकारी नियुक्त केलेले आहे. त्यामुळे आता शासनाचा जो काही विशेष सहाय्य योजनेतील तसेच इतर योजनेतील जो काही निधी DBT मार्फत देण्यात येतो तो आता वेळेवर येणार आहे. अशा प्रकारचे महत्त्वाचे अपडेट होती मित्रांनो. हा शासन निर्णय तुम्हाला बघायचा असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर बघू शकता. या संदर्भात महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना आता अनेक दिवसापासून पैसे मिळालेले नाही, मागील पैसे मिळालेले नाही, त्यांनी तहसील कार्यालयात जाऊन आपले आधार व्हेरिफिकेशन करून घ्या. म्हणजे मागील पैसे आणि येणारे पैसेसुद्धा त्यांना मिळतील आणि काही अडचण असेल तर त्या ठिकाणी, त्रुटी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कळवण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आहे. लवकरच आपल्या खात्यात पैसे जमा होतील. जर जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा इतर काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.